नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते ना आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, मी माहेरी आली आहे आणि हा माझा सकाळचा लुक आहे. आम्ही बारशाला चाललो, माझ्या आत्ते भावाचं बारसं आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघतो. चला तर मग भेटूया. तर मी तुमच्यासोबत माझं माहेरचं घर शेअर करणार आहे. तर बघा माझं माहेरचं घर कसं आहे. आज मी बाहेरून दाखवते. एखाद्या दिवशी मी पूर्ण व्हिडिओ म्हणजे पूर्ण घरातील ब्लॉग करीनच, पण आता जेवढा ओव्हरऑल आहे मी तेवढा तुमच्यासोबत शेअर करते. तर सांगा मला कशा पद्धतीचं आहे ते छान. चला तर मग आपण करूया.
तर बघा, हे आहे माझ्या माहेरचं घर. बघा कसं मोठं आहे, खूप छान प्रशस्त जागा आहे आणि खूप सारे झाडं लावलेले आहे. ते पालेभाज्या पण खूप लावतात. हे बघा, अशोकाचे झाडं इथे 3 आहे, 4 होते. एक तो माझ्या लग्नाच्या वेळेस तोडण्यात आला कारण की ते खूप खाली वाकलं होतं, म्हणून त्याला पडायची भीती होती, म्हणून ते माझ्या लग्नाच्या वर्षी तोडण्यात आलं. आणि हे बघा छान घर. आणि इकडे बघा सीताफळाचे वाडे आहे, कडुलिंब, गोडलिंब आणि आपलं खायचं लिंब, सगळ्या प्रकारचे इथे लिंब आहे. सीताफळ आहे, पूर्ण सीताफळांचा बगीचा आहे, जांभुळण्याचं झाड वगैरे आहे. आणि हे बघा, आता आम्ही निघालो आत्याभावाच्या मुलाच्या बारशाला. आणि मधातच आम्हाला ट्रेन मिळाली, तिथं थांबण्यात आलं. थोडा वेळ उशीर झाला होता, पण ते आमच्यासाठी बारसं थांबवून ठेवलं होतं त्यांनी. मग लगेच आम्ही पटकन निघालो, ट्रेन घेतली आणि मग जे पप्पांनी स्पीड पकडला गाडीचा, मग आम्ही बारशाच्या वेळेपर्यंत बरोबर पोचलो. आणि आम्ही आता बघा तिथे येऊन पोचलेलो आहे. हे आहे हनुमानाचं मंदिर आणि कापसीला आलो आहे आम्ही. तिथं जागृत देवस्थान आहे नानाजी महाराजांचं, तिथे कापसीला मंदिर आहे, खूप छान. तिथे दर्शन घेतलं आम्ही पहिले. हे बघा, ही निळ्या साडीवाली ही माझी आत्या आहे आणि हा माझा लुक आहे. ह्या माझा आत्ते भाऊ आणि त्याची मिसेस आहे. आणि हा जो छोटा मुलगा खेळत आहे ना, तो माझ्या आते बहिणीचा मुलगा आहे. नंतर मी इथे बारशाला सुरुवात झाली आणि मी इथे त्यांना पहिले अहेर करून घेतला. जा कोणताही प्रोग्राम असो, आत्ते बहीण आणि मामी बहिणीचा नातं काही वेगळंच असते. तो इथे पण माझ्यासोबत मजाक करून राहिला. मी असं छान मी महेर करून घेतला आणि मुलाचं नाव हे निहाल ठेवण्यात आलं आहे. दोघांच्या नावावर, निलेश आणि स्नेहाच्या नावावर निहाल हे नाव निघालं. खूप छान आहे, मुलगा पण खूप सुंदर आहे. इथे बघ माझ्या आत्यांनी पण अहेर करून घेतलेला आहे त्यांच्या माझ्या आतेभावाच्या सासूरकडच्या लोकांना. हे माझे मामाजी आणि मधली आत्या आहे, ती पण त्यांना अहेर करून घेत होती. नंतर आम्ही फोटोशूट केलं. आणि हे बघा इथं छान, किती छान मस्त असा छोटासाच हॉल आहे. बारसं एंगेजमेंट होण्याला एक हॉल आहे, त्याच मंदिरात हॉल आहे. आणि हा आहे निहाल, त्याचं नाव निहाल ठेवण्यात आलं. आणि इथे आम्ही फोटोशूट केले.
आणि छान मुलगा खूप छान आहे, गोड आहे. माझे त्यांना भरपूर आशीर्वाद. हे माझे बाबा आहे आणि इकडेच माझ्या तिन्ही आत्या आणि माझे बाबा. आणि आम्ही छान अशा प्रकारे फोटोशूट केलं. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. हे बघा, ही माझी आत्तेबहीण वगैरे आहे. छान आम्ही इथे छान फोटो काढले. आणि ही माझी एक दुसरी एक आत्तेबहीण आहे, तिच्यासोबत पण छान फोटो काढले. सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, छान वाटलं येऊन. चला तर मग मी इथेच हा व्हिडिओ एंड करत आहे. Bye bye. आवड नक्की शेअर करा.